नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. आज महाराजांची जयंती, शिवजयंती महाराष्ट्रात आणि संपूर्ण जवळजवळ भारतातच सगळं आनंदाचं वातावरण, उत्साहाचं वातावरण आहे. सर्वांना माझ्याकडून शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्या महापुरुषाच्या आदर्शावर आपण आज वाटचाल करत आहोत त्या महापुरुषाची, त्या राष्ट्रपुरुषाची, त्या राजाची, त्या आमच्या दैवतांची आज जयंती आहे. आणि म्हणूनच अशा जयंतीला थोडी आत्मचिंतनपर कविता लिहावी वाटली आणि ती तुमच्यापर्यंत आणावी वाटली, म्हणून हा शब्द प्रपंच मी आज आपल्यासमोर करत आहे. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आज महाराजाच्या जयंतीवरली कविता आणि या कवितेतून मनाला वाटलेली खंत आपल्यासमोर सादर करणार आहे. ऐकूया माझी आजची कविता. कवितेचं शीर्षक आहे महाराज एकदा येऊन जा. महाराज एकदा येऊन जा. आमच्या मरगळलेल्या मनाला नवी उभारी देऊन जा. आमच्या मरगळलेल्या मनाला नवी उभारी देऊन जा. राजे तुमच्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा येऊन जा. तुमच्या माघारी राजकारणात न्यायनीती राहिली नाही. तुमच्या माघारी राजकारणात न्यायनीती राहिली नाही. गुन्हेगारांना जराशीसुद्धा कायद्याची भीती राहिली नाही. कुणाचं कुणाला दडपण नाही. प्रत्येकजण धीट झालाय आणि टीव्हीवरच्या बातम्या बघायचा सामान्याला वीट आलाय. खोटा इतिहास सांगणाऱ्याला थोडा दणका देऊन जा. खोटा इतिहास सांगणाऱ्याला थोडा दणका देऊन जा. आणि राजे तुमच्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा येऊन जा. तुमच्या सत्तेत न्याय आणि सत्यासाठी न्यायासाठीच तर सत्ता होती. तुमच्या सत्तेत न्याय आणि न्यायासाठीच तर सत्ता होती आणि दीन दुबळ्याच्या कल्याणासाठीच तुमची मालमत्ता होती. एखाद्याला मदत करताना तुमच्या राज्यात लोभ नव्हता. एखाद्याला मदत करताना तुमच्या राज्यात लोभ नव्हता. नेत्याला संरक्षण देण्याएवढा कुठेच जनक्षोभ नव्हता. इथे मात्र शहरात गावात गुन्हेगारांची कमी नाही. इथे मात्र शहरात गावात गुन्हेगारांची कमी नाही आणि बाहेर गेलेला सुखरूप येण्याची त्यांच्या घरच्यांना हमी नाही. शिवशाहीतल्या शिक्षेचा इथे थोडा वचक ठेवून जा राजे. शिवशाहीतल्या शिक्षेचा इथे थोडा वचक ठेवून जा आणि महाराज तुमच्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा येऊन जा. राजे तुमच्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा येऊन जा. महाराज तुमच्या राज्यात कधीच जाती जातीत वाद नव्हता.
महाराज, तुमच्या राज्यात कधीच जाती जातीत वाद नव्हता आणि तुमच्या आदरयुक्त भीतीपुढे कुठेच लव जिहाद नव्हता. तुमच्या आदरयुक्त भीतीपुढे कुठेच लव जिहाद नव्हता. एकटं फिरताना आई बहिणींच्या मनात इथे शंका झाली आहे. एकटं फिरताना आई बहिणींच्या मनात इथे शंका झाली आहे. आपलीच मातीच पावलो पावली रावणाची लंका झाली. आपलीच माती पावलो पावली रावणाची लंका झाली. माय बहिणीच्या रक्षणाचा प्रश्न खूपच जटिल ठरला आहे. महाराष्ट्रीत माय बहिणीच्या रक्षणाचा प्रश्न खूपच जटिल ठरला आहे आणि बाईकडे बघणाऱ्यांच्या डोळ्यात इथे रांझ्याचा पाटील शिरलाय. प्रत्येक महिलेच्या हातात आता तुमची तलवार देऊन जा राजे. प्रत्येक महिलेच्या हातात आता तुमची तलवार देऊन जा आणि राजे तुमच्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा येऊन जा. जीवाला जीव देणारे माणसं तुम्ही गोळा केले होते. जीवाला जीव देणारे माणसं तुम्ही गोळा केले होते. स्वराज्यासाठी हसत कितीतरी जण काळाच्या मिठीत गेले होते. जीवाला जीव देणारे माणसं, या शेवटच्या ओळी, जीवाला जीव देणारे माणसं तुम्ही गोळा केले होते. स्वराज्यासाठी हसत किती जण काळाच्या मिठीत गेले होते. इथे ज्याच्यावर विश्वास टाकलाय त्याच्याकडूनच गुन्हा घडतोय. इथे ज्याच्यावर विश्वास टाकलाय त्याच्याकडूनच गुन्हा घडतोय आणि खऱ्यासाठी लढा देणाराचाच खोटेपणा उघडा पडतोय. अशा दुटप्पी वागणाऱ्यांना थोडी शिक्षा लावून जा. अशा दुटप्पी वागणाऱ्यांना थोडी शिक्षा लावून जा आणि राजे तुमच्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा येऊन जा. राजे तुमच्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा येऊन जा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.